आणि मी दिगंबर गायकवाड.
हा, पुढे बोल दोन शब्द.
आमच्या शिवादाला सबस्क्राईब करा.
मजा नहीं आ रहा है. वाह, क्या सीन है!
काय करा? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा हा, आणि ते घंटी का काय असतो त्याच्यावर वाजवायला विसरू नका.
हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. तर अ, थोडं लेट झालं आम्हाला, आम्हाला माहिती आहे, पण अ, आमचा शिवजयंतीचा ब्लॉग येतो आज. तर एडिटिंग झाली नव्हती आणि दोन तीन दिवस मला सुट्टी पण नव्हती, तर त्यामुळे मी ब्लॉग एडिट पण नव्हता केला. तर आता बनवतो आहे आणि पोस्ट करेनच. थांबा थांबा नाही, काय सांगायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनलला. बोल बोल. तर चला, शिवजयंती तयारी. आणि त्या दिवशी आमचे दोन वादन होते. तर पहिल्या वादनचं मी शूट नाही केलं आहे, पण दुसऱ्या वादनची जी बसमध्ये मजा आहे किंवा अं, नंतर येताना जे वादन झालं ते, माझा ढोल तर पहिल्यांदा हा म्हणजे एक पहिल्या पंधरा वीस मिनटात फुटला, पण नंतर मी मॅनेजमेंटमध्ये होतो. तर बघूया काय काय मजा केली, जी बसमध्ये मजा केली ती पण टाकेन. आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ब्लॉगला एन्जॉय करत राहा, स्किप करू नका. चला. हा ढोल बनवताना बोना लावतोय, सगळा कालोख आहे आणि शिवजयंतीची तयारी आमची चालू आहे इथे. हे बघा आमची शिवकन्या.
मला पण घे.
घेतले ना तुला, तुला मगाशीच आवाज दिला.
दादा, अजून.
ए बाबा, तुझी व्हिडिओ मी काय इथं घरी कधी भाकऱ्या नसतील भाजल्या, पण स्वतःच्या ढोलाला बोना बघा कसं, म्हणजे स्वतःचा पण नाही, माझ्या ढोलाला बोना लावतोय. तो बोलतो, दादा तुझ्या ढोलाला मीच बोना लावणार, तो पण चपातीसारखा. आणि मोठी बहीण बघते बाजूला तिच्याकडे राहून.
फक्त आवाज आवाज फक्त माझा हे कर.
आणि मध्येच काय पोरींचा झाला काय माहिती, मोबाईल घेतला आणि व्हिडिओ काढायला खाली ठेवलाय का चादरवरती.
ढोलाला बोना लावल्याच्या नंतर ढोल असा.
आणि मग काय, रस्सा लावून घेतला, हुक लावले आणि पद्धतशीर एका साईडून रशी ताणत गेलो. मला तर आलेला कंटाळा, पण अखिल बरोबर असताना काय टेन्शन नसतं मला कधी, म्हणून तर भाऊ आपला खंबीरपणे उभा असतो तो.
काय तर म्हणे नवीन मोठा ट्रेंड आलाय. ट्रेनच्या नावाखाली व्हिडिओ काढून झाल्या आणि आता आम्ही घेतला आमचा ढोल ताणाला. अखिल आमचे परममित्र दे जोर हैशा म्हणून जोर ढोल ताणायला लागला. आणि असं तसं नाही, पाण्याची पण व्यवस्था फुल केली होती आम्ही. हे ढोल ताणता ताणता फेमस होण्याची वार्ता चालू आहे. काय माहिती आपण कधी फेमस होणार, पण नक्की हो, तुमचा जसा सपोर्ट राहील तसा असाच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. आणि व्हिडिओ जशी बघताय तशी शेवटपर्यंत स्किप करू नका. मला माहिती आहे व्हिडिओ पाठीमागचे पुढे झाले, पण आता काय जाऊ दे, एडिट केले त्यामुळे गप्प नाही करत, चालू ठेवतो. ते सगळं झालं, बोललं आता एवढं सगळं झालं तर बाकीच्या पोरांना पण दाखव, मलाच किती फेम घेतोस. आणि मग पब्लिक आपले जे काय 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 मेहनत करत होते ते दाखवलं, कोण कोण कशी तयारी करतोय ते. आणि मग काय लागलो परत आपल्या इथे आपला ढोल तयार झाला मस्त आहे. त्यानंतर गप्प घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी येऊन बसमध्ये बसलो तर बघतोय तर काय ही पोरा सगळी. शिवजयंती म्हटल्यावर सगळी पब्लिक तर रेडी असणारच. मग काय बसमध्ये पोरांची आमची मजा चालू झाली. ट्रॅव्हलिंग करताना गाणी म्हणा काय, तर ती मजा मस्ती तुम्ही स्किप नका करू, बघा किती मस्ती मजा करतात. आणि ही मजा तर पाहिजेच. खरंच एक वेगळं वातावरण होतं बसमध्ये, सगळ्यांची मजा. दिगंबर बघा कसा मस्ती करतोय. मग काय पोरं आमचे ऐकतात. इथं आता लग्नाची आणि हल्दीची गाणं पण बोलायला लागले. बाईनी कुंदाबाईला बोलवली. पहिलं आमचं वादन होतं खन्यांबिलीमध्ये, तिथलं तर काही शूट केलं नाही आम्ही. ही मिरवणूक चालू झाली होती तिथली, तर मिरवणूक चालू चालू होतं, व्हिडिओ ज्या काढल्यात त्या मध्ये मध्ये मी टाकल्यात, तुम्ही बघू शकता.
रंब पर राव सुरंब पर रावंस रंब पर रघुकुल राज है. राह पर स स स रम पर रम. सीता रम. जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
एवढा उन्हात पण आमची पोरं झोड घ्यायला काय ऐकत नव्हते, शोच नाही कधी पण. एवढा म्हणजे हे ठोका मस्त ना पोरांचा, त्यात पोरींचा पण. दुपारचे बारा वाजले होते तरी एक काय कोण असं दमल्यासारखं वाटत नव्हतं. आणि त्यात संध्याकाळी पण आमची ऑर्डर होती, तरी पण कोण असं शांततेत वाजवत नव्हता. आमचं पहिलं वादन इथे संपलं आणि आम्ही घरी जाऊन जेवण वगैरे दुपारी खेरणेला
मी आम्ही आता लोकेशनला आमच्या पोचलोय खेरणेला आणि आमची गँग बघू शकता.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळं करा.
अच्छा, गावात बघा माझा प्रमोशन कसे करतायत बघा.
आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका.
असंच प्रेम राहू दे तुमचं आणि तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सांगा.
शेअर करा व्हिडिओ.
आणि मी दिगंबर गायकवाड.
हा, पुढे बोल दोन शब्द.
आमच्या शिवादाला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा हा, आणि ते घंटी का काय असतो त्याच्यावर वाजवायला विसरू नका.
काय करा,
ट्रॅफिकमध्ये ऑलरेडी लेट झालं होतं, त्यामुळे तसंच गेलो तिथे, वडापाव खाल्ला आणि वादनाला सुरुवात केली. कारण <laughs> ते आमचं खूप वाट बघत होते मंडळ आणि गेल्या गेल्या आम्ही झोड घ्यायला सुरुवात केली न सांगताच.
शिवजयंतीचा हॅपी एंडिंग झालाय. आता पथकाकडून आम्हाला बिर्याणी भेटले आणि बघा बिर्याणीचे लाभार्थी असते बघा कशी.
तर माझ्यासाठी भाऊ माझा परत आलाय.
इतकी खुशी.
छाती ठोकून सांगतो सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा,
हा काय करा आपल्या चॅनलला हा हे बघा बिर्याणी कशा घेतल्यात.
सबस्क्राईब.
एक तर आई तर मला वाटतं दादा अडीवन घेतलंय का एक नाही एकच घेतलंय. जा घे जा.
वादन झालं पण आमच्या पोरांच्या चेहऱ्यावरती काय असा ताण दिसत नव्हता. ते आधी पोरंगे आमचा दोन दोन बिर्याणीची ऑर्डर मागतोय की बाबा दोन ऑर्डर मला तर दोन बिर्याणी मला भेटल्या पाहिजेत आणि माझ्या हाताला पण फोड आलेत, तर मग खर्च करा माझ्या.
भुकेने व्याकुळ झालेला आमचा आधी. त्याला आ, दोन बिर्याणी लागतील आपले.
इथे बिर्याणी खाऊन आपला हॅपी एंडिंग झाला आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.